कजगाव तालुका भडगाव येथील प्रसिद्ध प्रतिष्ठित मनियार कुटुंबातील खानदेश मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक तसेच भाजपा भडगाव तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष आसिफ हाजी शफी मनियार हे त्यांच्या कुटुंबासोबत हज यात्रेसाठी पवित्र भूमी मक्का आणि मदिनाकडे रवाना झाले आहेत. आसिफ मनियार, पत्नी नाझिया मनियार, मुलगा इजान, मुलगी मारिया आणि रहिना यांच्यासोबत ते हजसारख्या पवित्र यात्रेसाठी उद्या दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई एअरपोर्टवरून सौदी अरब देशात जाणार आहेत. हज उमरा यात्रा ही इस्लाम धर्मातील पाच स्तंभांपैकी एक असून आर्थिक आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम असलेल्या प्रत्येक मुस्लिम व्यक्तीस आयुष्यात एकदा तरी हज आणि उमरा करणं अनिवार्य आहे. या पवित्र यात्रेसाठी कजगाव परिसरातील नातेवाईक, नागरिकांनी आणि मित्रपरिवारानं त्यांना शुभेच्छा दिल्या असून त्यांची यात्रा यशस्वी पार पडण्यासाठी दुवा प्रार्थनासाठी अनेकांनी सदिच्छा व्यक्त केल्या आहेत. लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव.
लोकनायक न्यूज.